कोणी लावले त्याबाबत काय तुम्हाला कल्पना आहे? त्यावरती सुद्धा महाराजांचा फोटो कुठे नाहीये आणि अं, लोकप्रतिनिधींना सुद्धा डावलण्यात आले.
मला असं वाटतं की हे कोणत्या यंत्रणेने लावलेत ते मला ठाऊक नाही, पण त्या यंत्रणेला कदाचित ही कल्पना नसावी. तमाम शिवशंभू भक्तांची जी भावना आहे, या भावनेमध्ये छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज सर्वोच्च आहेत आणि त्यामुळे ज्या कार्यक्रमाचं उद्घाटन आहे, ज्यांच्या म्हणजे ज्याचं भूमिपूजन आहे, ज्या बलिदान स्थळावर येऊन आपण नतमस्तक होतो, ज्यांच्या समोर आपण नतमस्तक होतो, त्याच महापुरुषांचं अस्तित्व हे फ्लेक्सवर नसणं हे नक्कीच थोडंसं वेदनादायक आहे. पण हा मला वाटतं त्या यंत्रणेचा दोष आहे. त्या यंत्रणेला कदाचित या गोष्टीची कल्पना नसावी की या ठिकाणी येत असताना राजकीय जोडे बाहेर ठेवून यायचं.
जाणून बुजून केलं गेलं असं वाटतं?
मला याविषयी अकारण दोषारोप करायचे नाहीत, कारण माझ्या धाकल्या धन्यांचा छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भातला हा कार्यक्रम आहे. त्यामुळे याविषयी अकारण राजकीय चिखलफेक करणं मला वाटतं हे शिवसंस्कारांना धरून नाही. त्यामुळे याविषयी मला वाटतं ही यंत्रणेची चूक आहे, त्यांनी ती सुधारली पाहिजे.
जी कोनशिला बनवले त्याच्यावरती सुद्धा लोकप्रतिनिधींचं नाव नाही, येऊन गावच्या सरपंच, आमदार, खासदारांचं कोणाचंच नाव नाही.
मी पुन्हा असं म्हणतो, जेव्हा स्वराज्य बनवलं ना, स्वराज्याची राजधानी बनवली ना, त्या साडेतीनशे किल्ले उभारल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठे नाव कोरलं नव्हतं. आम्ही जर शिवविचारांचे मावळे म्हणवतो तर कोनशिलेवरच्या नावासाठी कशाला विचार करू? एकशे सत्तावन्न देशांमध्ये जेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास पोचवत होतो आणि हा इतिहास पोचवत असताना जी काळजावर नावं कोरली गेलीत ना, ती जास्त महत्त्वाची आहे. आणि आमच्या आम्ही कायम असं म्हणतो, छाताडावर शिवराय आणि पाठीवर शंभूराजे कोरले, कोनशिलेच्या नावाचं काय घेऊन बसलं?
किल्ले शिवनेरीच्या श- शिवजयंतीचा जो कार्यक्रम होता तिथे सुद्धा अ, लोकप्रतिनिधींना डावलण्यात आलं होतं. आज धाकल्या धान्यांचं तुम्ही म्हटलं तिथे सुद्धा डावलण्यात आलेलं आहे.
यामध्ये मला असं वाटतं की काही एजन्सीचा हा खरं तर दोष आहे आणि या दोषासाठी अकारण माननीय मुख्यमंत्री आणि सरकार हे दोषी ठरवलं जात आहे असं काही कुजबूज ही कानावर येते. आत्ताही आपण जे म्हणालात ही कोनशिला कोणी तयार केली याची मला कल्पना नाही, मी कोनशिला अजून पाहिलेली नाही आणि या संपूर्ण आमच्या ग्रामस्थांना ठाऊक आहे, संपूर्ण महाराष्ट्राला ठाऊक आहे. आमदार अशोक बापू पवार असतील, मी असेन, आम्ही सातत्यानं दोन हजार एकोणीसमध्ये म्हणजे आपणच सर्व माध्यमकर्मींनी दोन हजार एकोणीसमध्ये बाईट घेतल्या होत्या आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या खालीच हा जो निश्चय हा आम्ही दोघांनीही बोलून दाखवला होता आणि त्यानंतर आम्ही सातत्यानं पाठपुरावा केला, हेही आपण पाहतो. पण मला असं वाटतं हे का केलं जातंय आणि इतक्या पवित्र कामामध्ये हे का राजकारण आणलं जातंय, हे खरोखर खरं तर असं बघितलं तर दुर्दैवी असं म्हणावं लागेल, कारण या बाबतीत खरं तर राजकारण नसलं पाहिजे, नसावं.
कारण महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राची संस्कृती छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज वगळता हा इतिहास लिहिला जाऊ शकत नाही. आजच्या वर्तमानात जी प्रेरणा हवी ती प्रेरणा मिळू शकत नाही आणि त्यामुळे खरं तर अशा पद्धतीचं राजकारण दूर ठेवायला हवं.
आपण पाहिलं असेल की गेले अनेक वर्ष कुणाच्याही मनामध्ये ही कल्पना नव्हती आणि ही ज्या वेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी ही कल्पना पुढे नेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला खासदार डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांनी त्याला खूप मोठं सहकार्य केलं. आम्ही दोघांनीही पुढं पळवलं. पंधरा जून दोन हजार वीसला वर्षा बंगल्यावर एक मीटिंग झाली. त्यावेळेला त्यावेळचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब होते, त्या मीटिंगला अजितदादा होते. आणि सुरुवातीला मी ज्यावेळेला ही फाईल पुढे नेली त्यावेळेला ती फाईल इतकीशी व्यवस्थित नव्हती, तर दादांचे पी एस गजानन पाटील म्हणले नाही नाही आमदार साहेब तुम्ही फाईल दाखवा दादांना. मी थोडंसं भीत भीत दाखवली कारण दादाला सगळं चांगलं लागतं म्हणून, पण ती दाखवल्यानंतर दादाला लगेच पटलं आणि दादांनी तिथंच यस केलं. त्याच्यानंतर अधिवेशनामध्येच त्याला निधी मंजूर केला गेला आणि स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजाच्या ह्या मोठ्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या कामाला सुरुवात झाली. पुण्याला मला आठवतंय की सर्किट हाऊसला एक मीटिंग झाली, त्यावेळेला जे आपल्याला आर्किटेक्ट निवडायचे होते तिथं स्पर्धा लावली. दादांनी जाहीर केले की जो आर्किटेक्ट एक नंबरचं चांगलं काम करेल त्याला पाच लाखाचं बक्षीस, जो दोन नंबरला असेल ते तीन लाख आणि तीन नंबरवाल्याला दोन लाख. ह्या प्रक्रियेत कुठेही माजी खासदार कुठेही नव्हते, काही संबंध नाही, पण हे सगळं आम्ही करतोय. आणि म्हणून श्रेय एवढ्या वर्षात त्यांनी वढूला किंवा तुळापूरला काय निधी दिला हे सांगावं. पंधरा पंधरा वर्ष तुम्ही खासदार आहात, आम्ही तर किरकोळ आमदार, पण आमचा निधी तपासा आणि त्यांचा निधी तपासा, पण श्रेय घेण्याच्या वादावर नाही चाललंय. आज त्या बोर्डावरती माझं किंवा अमोल कोल्हे साहेबांचं नाव नाहीये, पण त्याचंही आमच्या मनाला काही नाही, कारण अमोल कोल्हे साहेबांनी एकशे सत्तावन्न गावामध्ये स्वराज्य रक्षक देशामध्ये स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांचं नाव पोहोचवलंय. आज हृदया हृदयामध्ये ते नाव कोरलेलं आहे. त्यामुळं आमचं नाव त्या पाठीवर असलं काय नसलं काय, आम्ही त्या नावासाठी अजिबात हपापलेलं नाही.
शिवाजीराव आढळराव पाटील अ, खोटी माहिती देतात मुख्यमंत्र्यांना.
शंभर टक्के साहेब, आमची समोरासमोर बसून कधी चर्चा करायची तयारी आहे. कशासाठी तुम्ही सांगता ज्यांनी केला, आम्ही अजितदादांचं का नाव घेतो, आम्ही घेतोय ना आज. ह्याची सुरुवात ज्या वेळेला आम्ही फायनली अजितदादांनी ती ताबडतोब पुढे ढकलली, सुरुवात झाली. आणि मग असं चुकीचं का करता तुम्ही?
कोण श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात?
माजी खासदार फुकटचे श्रेय घेणं आढळराव साहेब
काय असं?
कशासाठी? आज तुम्हाला सांगतो, वढू कोरेगाव भीमा हा पहिला मेन रस्ता होता आणि तिथून पुढे तो करंदी चौफुल्यापर्यंत जाणार होता. या रस्त्यावर जवळजवळ आम्ही चाळीस कोटी रुपये टाकले. पूल पूल नव्हता, पूल वढू टू वढू वीस कोटीचा पूल आज ऑगस्ट सप्टेंबरमध्ये पूर्ण होईल. आपटीवाले म्हणले की बापू तिकडं आम्हाला पूल पाहिजे, मग आपटी टू तुळापूर हा चाळीस कोटीचा पूल सुद्धा या स्कीम मध्ये धरलेला आहे, तो पण मंजूर झालेला आहे.
तुम्ही व्यासपीठावर मग भाषण सुरू व्हायच्या आधी मुख्यमंत्र्यांचं का काढता पाहिजे?
आम्हाला ही भावना होती की ज्या डॉक्टर अमोल कोल्हे साहेब खासदारांनी स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज घराघरात पोहोचवले, त्यांना एक पाच सात मिनिटं तर तुम्ही बोलण्याची संधी द्यायला पाहिजे ना. ते काय राजकीय बोलले असते का? ते छत्रपती संभाजी महाराजांच्याबद्दलच माहिती सांगितली असती. तुळापूरचा वढूचा इतिहास जो माहिती नसेल अनेक लोकांना, तो लोकांना माहिती करून दिला असता. म्हणून आम्हाला वाटत होतं की अशा माणसाला तुम्ही बोलण्याची संधी द्यावी.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.